दिल्लीमध्ये युती संदर्भात चर्चा झाल्याचं आता कळतंय. त्यापूर्वी उद्धव ठाकरे आणि मुख्यमंत्र्यांनी चर्चा केलेली आहे युतीबाबत आणि त्यानंतर दिल्लीमध्ये मुख्यमंत्र्यांनी अमित शहा यांच्याबरोबर युती संदर्भात चर्चा केल्याचं कळतंय. मात्र युतीचा निर्णय हा मुंबईमधूनच होणार असल्याचंही कळतंय. युती संदर्भात सध्या महत्त्वाची घडामोड घडतीये. मुख्यमंत्र्यांनी अमित शहा यांच्याबरोबर चर्चा केलेली आहे. भाजप शिवसेना युतीचा निर्णय मात्र मुंबईमध्ये होणार आहे. युती संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरे यांच्याबरोबर चर्चा केलेली आहे आणि त्यानंतर मुख्यमंत्र्यांची भाजप अध्यक्ष अमित शहा यांच्याबरोबर दिल्लीमध्ये चर्चा झाली. त्यानंतर युतीचा निर्णय हा मुंबईत होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. आणि या संदर्भात आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे सध्या दिल्लीमधून आपल्या थेट संपर्कात आहेत. राम, दिल्लीमध्ये युती संदर्भात बऱ्याचशा घडामोडी घडतात, अर्थात निर्णय मुंबईतून होणार असला तरी दिल्लीमध्ये नेमकं युती संदर्भात काय चर्चा झाल्याचं कळतंय?
बिलकुल, भाजप आणि शिवसेना या दोघांमधील युती संदर्भातची पायाभर पायाभरणी जी आहे ती दिल्लीमध्ये झाली आहे आणि चर्चा झालेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची चर्चा राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांच्याशी झालेली आहे आणि सकारात्मक आहे भाजप युती करण्यासाठी, त्यामुळे युती होण्यास युती होण्यामध्ये कोणतीही अडचण नसल्याचं आपल्या सूत्रांनी माहिती दिलेली आहे. तर या उद्धव ठाकरे यांच्याशी सुद्धा मुख्यमंत्री यांची चर्चा झालेली आहे आणि त्यामधून तोडगा जो आहे तो जवळपास निघालेला आहे. त्यामुळं आता पुढची पुढ पुढे जर जागा वाटप असेल किंवा बाकीच्या काही मुद्द्यावर काही काही गोष्टी राहिलेल्या आहेत त्या मात्र मुंबईच्या पातळीवर केल्या जातील, महाराष्ट्राच्या पातळीवर केल्या जातील आणि मुंबईमधूनच महाराष्ट्रामधूनच युती संदर्भातचा जो नारा आहे तो दिला जाणार आहे. त्यामुळं आणखीन शिवसेनेकडून कोणतीही प्रतिक्रिया आली नाही आहे किंवा शिवसेनेकडून अद्याप कोणतंही वक्तव्य आलेलं नाही आहे, परंतु भाजपनं प्रयत्न केले आहेत, भाजपचे प्रयत्न सुरूच आहेत. आज राष्ट्रीय अधिवेशन आहे, एकाच व्यासपीठावर सर्व नेते येणार आहेत आणि त्या ठिकाणी राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा असणार आहेत, पंतप्रधान नरेंद्र मोदी असणार आहेत, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असणार आहेत, त्याचबरोबर प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे सुद्धा असणार आहेत, हे सर्व ज्येष्ठ नेते असणार आहेत आणि त्यानंतर या युती संदर्भात या ठिकाणी सुद्धा चर्चा होण्याची शक्यता आहे. परंतु फोनवरून चर्चा झालेली आहे उद्धव ठाकरे यांच्याशी मुख्यमंत्र्यांची आणि त्याचबरोबर अमित शहा यांच्याशी सुद्धा मुख्यमंत्र्यांची चर्चा झालेली आहे. त्यामुळं युती युती पूर्णत्वाकडे एक वाटचाल जी आहे ती सकारात्मक चाललेली आपल्याला दिसून येते. एक पाऊल पुढे आता घेतलेला आहे भाजपनं. शिवसेना नेमकी आता कोणती भूमिका घेते, जी कायम ताठर भूमिका आहे ती राहते का, का दोन पावलं पाठीमागं येत पुन्हा युतीसाठी सकारात्मक होते, हे पाहणं गरजेचं आहे.
अगदी राम, युतीबाबत जरी सकारात्मक सध्या वातावरण या चर्चेदरम्यान दिसलं असलं तरी खरं तर अमित शहा यांचा जो आत्ताच दौरा महाराष्ट्रामध्ये झाला त्यामध्ये त्यांनी स्वबळाचे नारे दिलेले होते. वेगवेगळ्या व्यासपीठावरून आपण बघतोय शिवसेना आणि भाजप दोघांमध्ये दुही आहे, एकमत होत नाहीये, युती होण्याकडे कुठल्याही प्रकारची सध्या तरी वाटचाल दिसत नसताना दिल्लीमध्ये मात्र चर्चा सकारात्मक होतीये. हे सगळं नेमकं कसं घडतंय?
बिलकुल, कारण हे घडण्याच्या पाठीमागचं कारण म्हणजेच की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची मध्यस्थी. यापूर्वी अमित शहा हे संघटनाचे प्रमुख आहेत, पक्ष वाढवण्याचं ते काम करतात कारण ते राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. त्यामुळे सभामधून, बैठकीमधून आपल्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह टिकून राहणं आणि संपूर्ण तयारी करणं, जर ऐनवेळी जर युती तुटली तरी सुद्धा तयारी असणं, यासाठी अमित शहा यांचे प्रयत्न असणार आहेत. तर एकीकडे उद्धव ठाकरे यांची सुद्धा तयारी, त्यामुळे दोघांमधले जे अंतर जे आहे आणि शाब्दिक वाद, सामनामधून केली जाणारी टीका, यामुळे दोघांमधील अंतर जे आहे ते कुठेतरी वाढल्याचं आपल्याला चित्र दिसत होतं. परंतु मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रयत्न केले, कारण युतीसाठी मुख्यमंत्री सुद्धा आग्रही आहेत आणि त्यामुळेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे विनवणी करण्यात आलेली आहे आणि मोदींनी आता मध्यस्थी केलेली आहे. त्यामुळे शिवसेनेसोबत जी अंतिम चर्चा होईल किंवा अंतिम जो फोन होणार आहे, जो कॉल होणार आहे, तो कॉल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडूनच होणार आहे. त्यामुळे मोदी आणि उद्धव ठाकरे यांचे जे संबंध आहेत ते ताणले गेलेले नाहीत जेवढे अमित शहा यांच्यासोबत ताणले गेलेले आहेत. त्यामुळे पंतप्रधान मोदी यांनी जर मध्यस्थी केली तर हा संपूर्ण जो वाद आहे, ज जी नाराजी आहे ती दूर होणार आहे.
हम्म
परंतु दोन मोठे नेते, एक उद्धव ठाकरे, दुसरे नरेंद्र मोदी आणि यांच्यामधला दुवा म्हणजे देवेंद्र फडणवीस, आणि याच आधारावर पुढचे जे युतीचं गणित आहे ते अवलंबून असणार आहे. त्यामुळे मोदींकडून फोन कधी जातोय, मोदींकडून सकारात्मक भूमिका कधी जाते आणि उद्धव ठाकरे यांच्याकडून सुद्धा त्याला प्रतिसाद कसा मिळतोय, यावरच महाराष्ट्रातल्या युतीचं भवितव्य अवलंबून असणार आहे.
हम्म अगदी. आणि हे सगळे जे निर्णय आहेत ते मुंबईमध्ये अर्थात होणार आहेत. अर्थात दिल्लीत या सगळ्या घडामोडी घडत असल्या तरी युतीचा निर्णय हा मुंबईमधून होणार आहे. त्यामुळे निश्चितच या सगळ्या घडामोडींकडे आपलं लक्ष असणार आहे. तुर्तास धन्यवाद राम दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.